या कोल्हापुरात तुम्हाला सांगतो, बीड सारखं होईल, बीड सारखं जे मुंडे डॉक्टर कोण होता ना, असं होईल इथं कोल्हापुरात आज ना उद्या. आय, काय कमाल आहे बाबा. कशा पोरी वाचणार हो?
चौदा ते सतरा चौदा ते सतरा आरोपी आपण अं, त्या दिवशी, त्यानंतर गायब
त्या दिवशी होते नंतर
मग त्याचा दवाखाना चालू आहे ही माझी माहिती आहे. काल बघून आलोय, परवाची बघून आलोय मी. चालू आहे का नाही मॅडम, सांगा दवाखाना?
त्याचं रजिस्ट्रेशन सर आमच्याकडे नाही.
अरे काय झालं यार, काय मला कळत
ते असं आहे ते असं आहे
कोणाकडे आहे?
नाही.
डीएचओ
अहो, डीएचओ रेफर कोण करणार?
डीएचओ ना केलंय ना, डीएचओ ना केला ना आम्ही रेफर
तुम्ही रेफर केलाय पाहिजे ना. अहो, तुम्ही डीएचओ ला रेफर करायला पाहिजे की मग हे बंद करा म्हणून.
केलंय ना सर.
आहे काय तुमच्याकडे?
घ्या पत्र दादा, घ्या पत्र.
आहे पत्र? कुठं आहे बघा. डीएचओ ला रेफर केलं पत्र द्या
लावा फोन जरा,
हे
द्या.
लावा फोन लावा दादा.
बघा दाखवलंय
मॅडम, हे थांबलं पण तुम्ही महिला असताना हे असं कोल्हापुरात चाललंय. आज स्त्री म्हणून हत्या या कोल्हापुरात तुम्हाला सांगतो, बीड सारखं होईल, बीड सारखं जे मुंडे डॉक्टर कोण होता ना, असं होईल इथं कोल्हापुरात आज ना उद्या. कोल्हापूर बीड विषय, कोल्हापूरचं नाव घेते स्त्री भ्रूण हत्यामध्ये. तुमच्या महिला त्या दिसणार नाहीत परत त्या कोल्हापुरात. काय करता तुम्ही अधिकारी म्हणून, सगळे महिला अधिकारी?
सर आपल्याकडे
आम्ही असं म्हणत नाही तुम्ही पैशात गुंतलाय म्हणून. दबावाखाली तुम्ही काम करताय का?
नाही, कोल्हापुरात सर सर्वात जास्त केसेस आपल्या कोल्हापुरातच झाल्या होत्या आणि त्याच्यात नाही थांबला नाहीये
मॅडम, थांबल्यात का? थांबल्यात का केसेस? ते मशीन कुठनं येते त्याचा शोध लावला का?
ते तेच ना ऍक्च्युली मॅडम ते दुकान सुद्धा सील केलं नाही परवा तुम्ही.
बेळगाव बेळगाव मधून आपल्याला मशीन सप्लाय होते, तो अरेस्ट झाला.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा, एक मिनिट, हा, एक मिनिट. कुठनं?
बेळगाव
बेळगाव मधून येतात मशीन, त्या आरोपीला पण आपण अरेस्ट केलं होतं.
अरेस्ट केलं होतं
मग
करवीर पोलीस स्टेशन मधून ती कारवाई झाली होती.
एक मिनिट प्लीज. हा
करवीर पोलीस स्टेशन कडून ती कारवाई झाली होती.
हा
जवळजवळ चौदा आरोपी आपण त्यामध्ये अरेस्ट केले होते.
केले होते
म्हणजे औषध पुरवणारा, मशीन पुरवणारा, त्यांना आणलं होतं आपण. पण तिथल्या अधिकाऱ्यांचीही बदली झाली त्यामध्ये, तपास अधिकाऱ्यांची.
दुसरा अधिकारी कोण आला नाही तिथं कोण?
ते दुसऱ्यांकडनं चालू झालं होतं.
ते किती महिन्यापूर्वी झाले ते?
प्रत्येक मागच्या जानेवारीत झालेली कारवाई.
आय, काय कमाल आहे बाबा. कशा पोरी वाचणार हो?
चौदा ते सतरा चौदा ते सतरा आरोपी आपण अं, पकडले होते सर त्यामध्ये.
पकडले पण ते
पण तो मशीनवाला सुटला.
अं, बेलवर गेला बाहेर, अरेस्ट
सगळे बेलवर सुटून जातात ते पोलीस बेलवर त्यांना आम्ही अरेस्ट करतो, पंधरा दिवसात बेलवर सोडून जातात.
आमचं नाही, तो न्यायालयाचं हे. तुम्ही एक
नाही, ते
न्यायालयाचा निर्णय असतो.
करोड डॉक्टर साहेब, काय तपासाचं नाही.
तपास तपासावर अवलंबून आहे ना.
आता काय कायदे आले ते सात वर्षाचा शिक्षा आले तर अटक त्याच्यामध्ये मॅन्डेटरी नाहीये. तुम्ही आरोपी अटक करून गेले, कोर्ट पहिले विचारतं सात वर्षात शिक्षा, तुम्ही त्याला नोटीस का नाही दिली?
लिमिट असते सर,
पहिले इथून तुम्ही कोणाला विचारा, म्हणजे माहिती
लिमिट असते सर,
कायद्यात बदल झाला.
म्हणजे लिमिट असते सर.
हो बीएनएस नवीन कायदा आले, ती आमची अडचण होती. पोलिसांवर अलिगेशन होतं ते तिथं नाही. आणि तो न्यायालयाचा भाग आहे, बेल द्यायचा का नाही, त्यात तुमचं सुप हे तर बाकी हेच नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.